नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयीचा सोपा निबंध. सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. ते एक विचारवंत, लेखक आणि थोर समाजसुधारक होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई होते. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. माध्यमिक शिक्षणासाठी पुण्याच्या स्कॉटिश हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. अभ्यासात खूप हुशार असल्याने तो अभ्यासक्रम पाच सहा वर्षातच पूर्ण केला. महात्मा फुले यांच्यावर थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या पुस्तकांचा प्रभाव होता. त्यांनी विषमता दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण व मागासलेल्या मुलामुलींचे शिक्षण यावर भर दिला. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि शिकवण्याची जबाबदारी सावित्रीबाईंनी पार पाडली. पुढे त्यांनी समाजातील वाईट प्रथा नष्ट केल्या. समाजातील लोकांमध्ये त्यांनी आत्मविश्वास वाढवला.
त्यांना हक्कांची व अधिकारांची जाणीव करून दिली. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली ज्योतिरावांचा मृत्यू झाला. त्यांचे कार्य समाजात प्रेरणादायी.